आता नुसतं मोठा लावायचं.
आ
मोठा नुसतं पाऊस.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. छानपैकी चालली गवारीची शेंग करायची. धर त्याला जाळ फुक.
आता कसं काय बारीक होईन बघू.
पण ती ही नाही फुटून जावा वात्या.
ते कसं फुटेल हे आलं.
तेवढा एवढ्या ह्याचं त्याला हे आहे का सरकी दादा तर उठकी मधनं.
बरं गार लागतं नुसतं गरम लागतं.
घ्या आमच्या मिक्सरचा घोटाळा झाला आणि चकली मोडली म्हणून ह्याच्यात कुटावं लागते. त्या आत्यानी आमच्या जुन्या घरी तसलं उकाळ होतं, जुन्या घरी दगडात कोरलेलं खाली फरशीत, त्याचा ओ ही घेऊन आला. ही केवढूस ती ठोंबा केवढा, ह्याच्यात बसाय पाहिजे की आत्या.
हा सुंदी मरू दे. बसल बसल.
दे दाखव मी करतो.
ती लय बारकं पडतंय, बारीकच खायला वैतागच आलाय, मग काय करते?
वैताग आलाय वैताग. गवारीची शेंग झाली या छानपैकी गवारीची शेंग केली आणि घरच्याच गवारीची शेंग आहे बरं का. एक कालवण तर झालं मस्तपैकी.
ल. आणि लय लांबलं.
लय लांबलं न ही झाली.
मी करतो.
नको फटशील ते.
हे उरकू द्या अण्णा, पाहू तुम्हाला दाखवू का.
सर नको काय करू.
आणि मस्तपैकी पत्रा वाजलेला आवाज येतोय का, पाऊस येतोय बाहेर. आणि मी चहा केलाय, दिवस मावळलाय ना, आणि चहा झालाय माझा मस्तपैकी. चहा करत करत इकडं टाकली होती गवारीची शेंग, आत्या कुठल्या शेंगदाणं. आणि बाहेर इकडं जिम जिम पाऊस येतोय लय नाही. दिवस मावळायच लागलाय, पण आबाळामुळं असं पांढरं शुभ्र आबाळ आलंय सगळीकडून चौकून. ते लागले टिपकायला. म्हणलं होतं आजच्या दिवस नाही यायचं, पण काय इलाज नाही आता. ह्याच्यात सगळं मटेरियल आणून ठेवलाय, विर्या मिक्सर ते तसलं असतं ना सारं थोडं थोडं. ते मका टाकायची, बाजरी टाकायची, बाजरीची पिशवी आणून ठेवली, मकाच्या पिशवी आणल्या, सारं केलंय.
पण पाऊस यायला ये थांबा.
पाऊस आहे पण जाऊ दे आता, काय पाऊस बंद झाल्याशिवाय नाही आमच्या रानाला वापसा येत नाही ना. आमचं रान सगळं काळं या. ए शेव घालवत आले एकदा, मला चहा ओतायचा आहे. आधी म्हणलं चहा प्यावं मस्तपैकी छान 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 असा.
मी मला शेंगदाणे वाटत.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या सगळेजण गवारीची शेंग खायला मस्तपैकी आणि चहा प्यायला पण.
काळा चहा.
असू द्या. सकाळी ज्ञानेश्वरीकडून आमच्या दूध सांडलं आणाय गेल्यावरती किटलीच पडली तिच्याकडून. आता सांडल्यावर काय म्हणा येते का, तर सांडलं सांडलं.
त्याला मग तुम्हाला मी चालवत आहे माझ्या बसायला नाही, एकटीलाच जायचंय.
पत्रा लय वाजतोय, थोडा जरी पाऊस आला तरी पत्रा खूप वाजतो. बाय सगळ्यांना, शुभरात्री. आणि सगळ्यांना खूप खूप तुम्ही सगळ्यांनी एवढ्या भारी कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचं खूप असं आभार मानते मी सगळ्यांना.
सगळ्यांनी भारी केले ते, कमाल केले ते.
मग काय, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस नाही होय.
नाही केलं
आज 17 तारीख आहे. आमच्या आत्याला माहिती नाही, त्यांनी सून आणली होती घरात म्हणून आज या तारखेत.
लग्नाच आहे.
मग काय, आज 17 तारीख नाही होय.
होय. हा हा.
तर असं आत्याच्या नाही ध्यानात.
नाही बाय, माझ्या ध्यानात काय करायचं आपलं नाही ध्यानात.
तर तुम्ही म्हणला असताना केक हे काय नाही, पावसाचा दिवस आहे, पाऊस चालू आहे, कुठं जातायचं कुठं यायचं, त्याच्यामुळं काय नाही असं केलेलं.
काय करायचं?
तर जाऊ द्या, पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद.
आज सोमवार आहे ना?
आज आहे सोमवार.